जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा जो प्रश्न आहे ते दिवसेंदिवस चिघळत चाललेलं आहे. 2 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी जे आंदोलन झालं होतं तेव्हा सरकारतर्फे असं आश्वासन मिळालं होतं की आम्ही हे प्रश्न नक्कीच तपास करू आणि जेन्युइन असलं तर आम्ही मार्गी लावू. आता या गोष्टीला 3 महिने झाले. सगळे शेतकरी लोक जे जेन्युइन केस आहे ज्यांचं ते सगळे परेशान आहे. आज शेतकऱ्यांचा हा प्रश्न आधी पण मी बोललो होतो की हा वाढत जाऊन जिल्हा लेवल, मराठवाडा लेवल असं वाढू देऊ नये आणि याला पूर्ण तपास करून योग्य निर्णय दिला पाहिजे. शेतकऱ्यांचा सत्कार आहे, सरकार आहे, हे सुद्धा सरकारनं कार्य करून दाखवलं पाहिजे अशी आमची विनंती आहे. आम्ही सगळे लोक, समाजाचे लोक, पत्रकार लोक, वकील लोक सगळे यांच्या बरोबर आहोत, कारण यांचं केस खरोखर जेन्युइन केस आहे. याचं एक स्पेशल कमिटी नेमून सरकारने तपास करावा आणि जर ते खरं असेल तर लगेच त्यांची मागणी पूर्ण करावी. याच्यात 3 महिने अजून गेलेले आहे. लवकरात लवकर यांना निर्णय मिळावा, न्याय द्यावा अशी आमची सगळ्यांची विशेष करून माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.